नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे बाजरीची कढी. आंबट गोड तिखट चवीची ही कढी भाताबरोबर खूप छान लागते. अगदी असंच गरमागरम प्यायला सुद्धा खूप छान वाटते. करायला ही खूप सोपी आणि घरच्या साहित्यातूनच केली जाते. चला तर कसं करायचं ते पाहूया. बाजरीची कढी करण्यासाठी इथं आपण डाळीचं पीठ न वापरता बाजरीचं पीठ वापरायचं आहे. त्यासाठी पोहे खायचा असा जो चमचा असतो प्रत्येकाकडे असतोच, असा चमच्याने तीन चमचे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. दोन वाटी ताक घेतलेलं आहे. जर दही असेल तर त्यापासून ताक करून घेऊ शकता. ता-, दोन वाटी ताकासाठी दोन लवंगा, थोडंसं दालचिनीचा तुकडा, दोन मिरच्या, मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत किंवा ठेचून पण घेऊ शकतो, लसूण, आलं, आलं किसून घेतलेलं आहे, थोडंसं साधं मीठ आणि थोडंसं सैंधव मीठ घेतलं आहे. दोनाची एकत्रित चव फार छान येते. हळद, जिरे, मोहरी, हिंगपूड आणि आंबट गोड छान चवीसाठी थोडंसं साखर घेतलेलं आहे, एक चमचा साखर आहे आणि कढीपत्ता आणि तेल किंवा तूप आपल्याला जे आवडेल ते घेऊ शकतो. एवढ्या साहित्यापासून आपण बाजरीची, बाजरीची कढी करायची. चला तर कसं करायचं ते पाहूया. सर्वात प्रथम ह्या दोन वाटी ताकामध्ये आपण जे साखर घेतलं होतं ते साखर घालायचं, थोडंसं हळद, थोडं हळद फोडणीत घालण्यासाठी ठेवायचं आणि हे बाजरीचं पीठ घालायचं आणि गाठी पूर्ण विरघळून हे आपण मिक्स करून घ्यायचंय. अजिबात गाठी राहायला नको. या पद्धतीनं सलग घालून घेतल्यावर साखर ही विरघळली जाते आणि पीठही ताकामध्ये छान मिक्स होतं. गॅसवरती एक जाडबुडाची कढई गरम करायची, त्यामध्ये दोन चमचे तेल तापायला ठेवायचं. तेल छानसं तापलं गेलं की त्यामध्ये थोडंसं मोहरी घालायचं. मोहरी छान तडतडू लागली की गॅस बारीक करायचा. त्यामध्ये जिरे, कढीपत्ता, हिंगपूड, मिरच्या, त्यामध्ये आपण ठेचलेला लसूण घालायचा आहे आणि किसून घेतलेलं आलं. फोडणी छान परतून घ्यायचं. या स्टेजला त्यामध्येच थोडंसं कोथिंबीर घालायचं, त्याची चव छान येते.
फोडणीचा खमंग वास येऊ लागला की त्यामध्ये आपण शेवटी आता थोडंसं हळद घालायचंय. आणि हे बाजरीचं पीठ आणि ताकाचं जे मिश्रण होतं ते पूर्ण हलवून घ्यायचं आणि ते यामध्ये घालायचं. त्यामध्ये हे थोडंसं मिश्रण घट्ट वाटतं, त्यामुळं गरजेनुसार त्यामध्ये पाणी घालायचं आहे. मी इथं एक वाटी पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ आणि सैंधव मीठ घालायचं आहे आणि आता सलग हलवायचं. गॅस एकदम बारीक करून सलग हलवायचं, याला थांबायचं नाही, कारण काय होतं हे कढी फुटायची शक्यता असते. आपल्याला फक्त बाजरीचं पीठ शिजू द्यायचंय, पण ह्या कढीला उकळी येऊ द्यायचं नाही. असं सलग हलवलं. कढी आता हळूहळू शिजू लागले. याच मिश्रणामध्ये आता दोन लवंगा आणि थोडंसं दालचीन टाकायचं. हे फोडणीत टाकलं तरी चालतं किंवा असंही नंतर टाकलं तरी चालतं. त्याचा थोडासा मंद वास त्या कढीला लागला की कढी एकदम चविष्ट बनते. मंद आचेवरती तीन ते चार मिनिट हे आपण कढी हलवत राहिलेलं आहे, त्यामुळं आतलं पीठ शिजलेलं आहे पण कढी फुटत नाही. त्याला हळूहळू दाटसरपणा यायला लागतो. आणि ही आता मस्त अशी आपली चवदार कढी तयार झालेली आहे. हे बघा या पद्धतीची. आता ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि ही अशी तयार झाली गरमागरम कढी. अगदी अशीच सुद्धा प्यायला खूप छान वाटते. आपण ही भाताबरोबर खाऊ शकतो, खिचडीसोबत ही कढी फार छान लागते. थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून करून खाल्ली पाहिजेच अशी ही रेसिपी आहे. तुम्ही करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.